पंधरा दिवस टिकणारा कुरकुरीत मसाला samosa. हा samosa अगदी पंधरा दिवस ते एक महिना टिकतो, त्यामुळे मुलांच्या लहान भुकेसाठी चहासोबत किंवा मुलं बाहेर स्कूलसाठी हॉस्टेलवर राहत असतील त्यांना देण्यासाठी हे कुरकुरीत मसाला मिनी समोसे एकदा नक्की ट्राय करून पहा. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हे समोसे बनतात. या समोस्यामध्ये भरण्यासाठी मस्त चटपटीत असा एक मसाला बनवून घेणार आहे. तो मसाला घालून आपण चवीला अप्रतिम असे समोसे बनवू शकतो किंवा याच मसाल्यांपासून छोट्या छोट्या कचोऱ्याही बनवू शकतो. नमस्ते, मी सत्या, Satya's Recipe मराठीमध्ये आपले खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर खुसखुशीत मिनी मसाला samosa बनवण्यासाठी मी येथे एका बाउलमध्ये दोन कप मैदा घेतला. यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केले आणि एक चमचा ओवा हातावरती चोळून घातला. त्यानंतर वन फोर्थ कप तूप हलकंसं गरम करून घेतलं, अगदी कोमट बोटाला सोसवेल इतपत गरम करून घेतलं आणि या मैद्यामध्ये ॲड केलं. तुपाऐवजी तेलही वापरू शकता, पण तेल किंवा तूप अगदी कडकडीत गरम करायचं नाही, तर हलकंसं कोमट करूनच ॲड करायचं. आता हे तूप मैद्याच्या अगदी प्रत्येक कणाला लागलं पाहिजे, त्यामुळे तूप घातल्यानंतर मैदा चांगला चोळून घ्यायचा आणि मुठीमध्ये दाबून बघायचं. अशा पद्धतीने मैद्याचा गोळा बनला पाहिजे, तरच samosa चांगला खुसखुशीत बनतो. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घेत मैदा चांगला मळून घेऊ. तर हा मैदा आपल्याला जास्त घट्ट नाही आणि जास्त लूजही नाही अशा पद्धतीने भिजवायचा आहे. म्हणजेच आपण चपातीला कणिक भिजवतो त्यापेक्षा थोडासा जास्त घट्ट हा मैदा भिजवला गेला पाहिजे. तर हा मैदा भिजवल्यानंतर बोटाने दाबून घेतल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कितपत घट्ट आहे तो. आता यावरती एक कपडा झाकून पंधरा ते वीस मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत समोस्यामध्ये भरण्यासाठी चटपटीत असा खमंग मसाला बनवून घेऊ. एका पॅनमध्ये एक चमचा बडीशेप, अर्धा चमचा काळी मिरीचे दाणे, चार लवंग, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे पांढरे तीळ आणि तीन चमचे धने घेतले. आता हे सर्व मसाले मंद गॅसवरती भाजून घेऊ. हे मसाले मंद गॅसवरती भाजल्यामुळे खमंग असा मसाला बनतो आणि जर हाय फ्लेमवरती भाजले तर मसाले वरून करपतात आणि आतून कच्चे राहतात. त्यामुळे अगदी मंद गॅसवरती भाजून घेतले आणि मिक्सरच्या जारमध्ये ॲड केले. त्याचबरोबर अर्धा कप फुटाणा किंवा फुटाण्याची डाळ, एक कप प्लेन मोठी शेव जी आपण शेवभाजीसाठी वापरतो ती, अर्धा कप आलूभुजा, दोन चिमूट हिंग, अर्धा चमचा गरम मसाला, वन फोर्थ चमचा मीठ, एक चमचा काळं मीठ. आलूभुजामध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ थोडं कमी वापरलं आहे. त्यानंतर एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ॲड केली. आता या सर्व मसाल्यांची अगदी बारीक पावडर न करता जाडसर असे वाटून घेतले आणि या मसाल्यामध्ये वन फोर्थ कप चिंचेची चटणी ॲड केली. ही चिंचेची चटणी मी गूळ आणि चिंच शिजवून बनवली आहे, त्यामुळे या मसाल्यांमध्ये मी साखर ॲड केलेली नाही.
आता चिंचेची चटणी या मसाल्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊ आणि समोशामध्ये किंवा कचोरीमध्ये भरण्यासाठी आंबट, तिखट, गोड असा चटपटीत मसाला बनवून तयार झाला आहे. त्यानंतर सुरुवातीला आपण जो मैदा मळून ठेवला आहे तो परत एकदा दोन ते तीन मिनिटं चांगला मळून घेऊ. अगदी सॉफ्ट झाला की या पिठाचे गोळे बनवून घेतले. तर मी येथे पाच गोळे बनवले आहेत. अगदी छोटे छोटे गोळे बनवून समोसे बनवायचं म्हटलं तर खूप वेळ जाईल, त्यामुळे अशा पद्धतीने मोठे गोळे बनवून समोसे बनवले तर अगदी पटकन बनवून तयार होतात. तर मी येथे चपाती बनवण्यासाठी आपण जो गोळा बनवतो त्या पद्धतीने गोळे बनवले आहेत आणि जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही अशा पद्धतीने एक मोठं पान लाटून घेतलं आणि त्यानंतर एका डब्याचे टोपण घेतलं आणि या टोपणाने पानावरती छोटे छोटे गोल मारून घेतले. आपल्याला ज्या साईजचे समोसे हवे आहेत त्या साईजमध्ये म्हणजे छोटे किंवा मोठे अशा साईजमध्ये आपण हे गोल मारून घ्यायचे. तर मी हे पुरीपेक्षा थोडेसे लहान अशा पद्धतीचे गोल मारून घेतले आहेत. आता या छोट्या गोल पानांचे परत चाकूने अशा पद्धतीने दोन भाग करून घ्यायचे, म्हणजेच एका वेळेस एका पानापासून आठ समोसे आपण बनवत आहोत. आता या छोट्या पानांचे आपण अर्धे अर्धे असे दोन भाग करून घेतले. यातील अर्ध पान घ्यायचं आणि यावरती साईडने म्हणजे काटाने पाणी लावून घ्यायचं, म्हणजे samosa चांगला चिकटतो आणि तेलामध्ये फुटत नाही. त्यानंतर पानाची जी कट केलेली बाजू आहे त्या बाजूने पान चांगलं चिकटवून घ्यायचं आणि त्यानंतर अशा पद्धतीने हा पानाचा कोन बनतो. या कोनमध्ये मसाला भरून घ्यायचा. तर हा मसाला चांगला दाबून भरायचा आहे, त्यामुळे समोसे चांगले टेस्टी बनतात. आता आपण ज्या साईडने पान चिकटवलेलं आहे त्याच बाजूने वरूनही न चिकटता अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूने मसाला भरल्यानंतर चिकटून घ्यायचं. आता मसाला भरल्यानंतरही वरून दाबून samosa चांगला चिकटवून घ्यायचा, कारण व्यवस्थित चिकटला गेला नाही तर samosa तेलामध्ये टाकल्यानंतर samosa सुटतो आणि तेल खराब होतं. तर अजून एक मी samosa बनवून दाखवते. तर छोट्या पानाचं आपण जे अर्ध पान करून घेतलं आहे त्या अर्ध्या पानाला काटाने पाणी लावून घेतलं आणि ज्या बाजूने कट केला आहे त्या बाजूने चिकटवून घेतलं. यामध्ये मसाला भरून घेतला, वरूनही पान चिकटवून घेतलं आणि आपला हा mini samosa तयार झाला. तर अशा पद्धतीने सर्व समोसे बनवून ठेवून नंतर एकाच वेळी तळून घेतले तरीही चालतात. पण समोसे अगदीच जास्त प्रमाणात असतील तर वाऱ्यामुळे सुकतात आणि चांगले फुलत नाहीत. त्यामुळे त्यामुळे जास्त प्रमाणात समोसे असतील तर कॉटनच्या कपड्याखाली झाकून ठेवायचे किंवा थोडे थोडे बनवून घेऊन तळून घ्यायचे. तर मी आज अगदी कमी प्रमाणात म्हणजेच दोन कप मैद्याचे समोसे बनवले आहेत, त्यामुळे पहिल्यांदा पूर्णपणे समोसे बनवून घेतले आणि त्यानंतर तळून घेतले. हे समोसे बनवण्यासाठी जर वेळ नसेल तर याच पिठापासून आणि मसाल्यापासून आपण कचोरीही बनवू शकतो. छोटी छोटी पाने लाटून घ्यायची आणि मसाला भरून गोल दाबून घ्यायची. समोशापेक्षा कचोरी अगदी पटकन बनते, त्याचबरोबर टेस्टमध्येही काहीच फरक पडत नाही. आता हे समोसे तळण्यासाठी तेल चांगलं गरम करायचं, पण अगदी धूर सुटेपर्यंत नाही. त्याचबरोबर समोसे तेलामध्ये सोडताना गॅसची फ्लेम हाय ठेवायची आणि तेलामध्ये समोसे सोडून झाले की गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि समोसे पूर्णपणे तळले जाई तोपर्यंत म्हणजे अगदी मस्त सोनेरी कलर येईपर्यंत गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम ठेवायची आहे. तसेच हे समोसे पूर्णपणे हाय फ्लेमवर तळले तर खुसखुशीत होत नाहीत, त्याचबरोबर नंतर मऊ पडतात. त्यामुळे तेलामध्ये समोसे टाकल्यानंतर गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम करायची आणि समोसे पूर्णपणे तळून घ्यायचे. आणि समोसे बघा मस्त कलर आला आहे आणि मस्त खुसखुशीतही बनले आहेत. तर अशाच पद्धतीने मी सर्व समोसे तळून घेतले आणि फक्त दोनच कप मैद्यापासून अगदी परातभर समोसे बनवून तयार झाले. आणि हे समोसे मस्त कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतील मसाला मस्त चटपटीत बनून तयार झाला आहे. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा आणि अजून माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे माझ्या नवनवीन पारंपरिक परफेक्ट रेसिपी आपल्यापर्यंत पोहोचतील. Thank you, bye bye, परत भेटू.